सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी माझ्या त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी जे की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होत्या. तुमची प्रतीक्षा आज संपलेली आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले, आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे, अशी माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनीही त्यांच्या माहिती दिलेली आहे. ही संपूर्ण माहिती बघूयात, याबद्दल संपूर्ण व अचूक माहिती तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना जून जुलैमध्ये लाभ भेटला नाही त्यांची पण अपडेट तुम्हाला सांगणारच आहे. परंतु संपूर्ण माहिती घेण्यापूर्वी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतोय. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो नमस्कार, वाय एम मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी योगेश तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. तर या ठिकाणी पहा, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनीही त्यांच्या फेसबुक पोस्टवर पोस्ट टाकलेली आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती आहे. आणि त्यानंतर सांगितले त्यांनी की महत्त्वाचा पॉईंट पहा, त्यांनी काय सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरुवात होत आहे. तर या ठिकाणी पहा, ऑगस्ट महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो त्याचं वितरित करण्याचा जो प्रक्रिया आहे ती आजपासून सुरुवात होत आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींच्या ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना आजपासून त्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे पडण्यासाठी सुरुवात होणार आहे. आणि त्यानंतर त्यांनी पुढे काय दिलेलं या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या यशस्वीरित्या या मार्गक्रम करत आहे आणि लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्नित बँक खात्यात सन्मानित निधी वितरित निधी जे आहे तो वितरित होणार आहे. म्हणजे ज्या सर्व पात्र लाभार्थी आहेत, ज्या सर्व लाडक्या बहिणी पात्र आहेत, त्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना त्यांच्या जो आधार संलग्नित जो बँक अकाउंट आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला चेक करायचे की तुमचं कोणत्या बँकेला तुमचं आधार लिंक आहे, अशाच सर्व तुमच्या आधार संलग्न बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहेत आजपासून, अशी माहिती या ठिकाणी आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवरून दिलेली आहे. नक्कीच ही तुम्हाला संपूर्ण माहिती भेटली असेल. या ठिकाणी पहा, तुम्हाला जर आज पैसे भेटले नसतील तर घाबरायची काही गरज नाहीये, कारण का आता येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये तुमच्या हे खात्यावरती पैसे पाहायला भेटणार आहेत. हे आजपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे आजच पैसे भेटणं असं काही नाहीये. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये पण ही प्रक्रिया सुरू असते. ह्या प्रक्रियेला एक दोन दिवस वेळ पण लागतो. काही लाडक्या बहिणींना आज भेटतील, काही लाडक्या बहिणींना उद्या भेटतील आणि काही लाड-, लाडक्या बहिणींना परवा दिवशी पण भेटतील. अशा प्रकारे हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे पाहायला भेटणार आहेत. आणि विशेष राहिला, ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैमध्ये लाभ भेटला नाही त्यांना आता भेटणार आहे की नाही, तर नक्कीच जून जुलैमध्ये लाभ भेटला नाही त्या लाडक्या बहिणींनी पण या ठिकाणी त्यांचं खातं चेक करायचंय. त्यांना या ठिकाणी त्यांची पडताळणी झाली असेल आणि त्या पडताळणीमध्ये त्या जर पात्र झाले असतील तर त्यांना पण हे दीड हजार रुपये ऑगस्ट महिन्याचे पाहायला भेटणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधील जे काही प्रश्न असतील ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.